राज्यात अपघातांचं सत्र काही करता थांबत नाहीये. याच दरम्यान nashik चांदवडच्या राहुड घाटात एक भीषण अपघात झाला आहे. या अपघातात सात ते आठ वाहनांचा चित्र विचित्र अपघात झाला असून अपघातात एक महिला ठार तर चोवीस लोक गंभीर जखमी झाले आहेत. एका वाहनाचे ब्रेक फेल झाल्याने वाहने एकमेकांवर आदळून हा अपघात झाला आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील चांदवडच्या राहुड घाटात शुक्रवारी रात्री झालेल्या विचित्र अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला आहे तर चोवीस जण जखमी झाले आहेत. घाटातील उताराच्या रस्त्यावर माल मोटारीचे ब्रेक निकामी झाल्याने महामार्गावर चांदवड मालेगाव दरम्यान राहुड घाटावर रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घाटात हा अपघात झाल्याची माहिती चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी दिली आहे. भरधाव माल मोटारीची धडक जबरदस्त होती. अन्य वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. या अपघातात उषा देवरे यांचा जागीच मृत्यू झाला आहे तर वेगवेगळ्या वाहनांची चोवीस जण जखमी झाले आहेत. या वेगवेगळ्या वाहनांमुळे चोवीस जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना चांदवडच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर काहींना मालेगाव व इतरत्र खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. अपघातामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. घाटातील उतार माल मोटारीचा ब्रेक निकामी होऊन हा अपघात झाल्याचा अंदाज प्रत्यक्षदर्शींकडून व्यक्त होत आहे. इको व स्विफ्ट मोटारीसह माल वाहतूक असे एकूण सात वाहने यांचा अपघात झाला. एकदम भयानक परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु स्थानिक नागरिक यांच्या अतितत्पर भूमिकेमुळे कोंडलेली वाहतूक दोन तासाच्या कालावधीनंतर सुरळीत झाली. एकाच वेळी एकाच जागेवर सात वाहनांचा जबरदस्त झालेला अपघात अंगावर काटे आणणारा. या अपघातामुळे वाहनाचे मोठे नुकसान झाले असून एक महिला मृत्यू झाली असून चोवीस जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.